नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा अर्थाला घेऊन हॉलमध्ये असतो आणि तिला शांत झोपवत असतो. तेवढ्यात अभि हा दारू पिऊन येतो आणि तो नशेमध्येच असतो. तर Akshay ला विचारतो की काय रे, काय करतोस? तर Akshay म्हणतो की जरा शांत, अर्था झोपली. अभि म्हणतो की काय रे, तू हे करतोस? तर Akshay म्हणतो की हो, जे हिच्या बाबांनी करायला हवे ते मी करतो, कारण ते तू करत नाही म्हणून मला करावे लागते. तर अभि म्हणतो की अरे एक मिनिट, नेमकं तुला काय म्हणायचे की मी तिची काळजी घेऊ आणि हे सर्व मी उत्तमरित्या करायला हवे? तर अभि खूप नशेमध्ये बोलत असतो. Akshay म्हणतो की हो, तूच करायला हवे. अभिला व्यवस्थित चालता सुद्धा येत नसते आणि Akshay ला म्हणतो की दे माझ्याकडे, मी घेतो, तिची काळजी घेतो. तर Akshay म्हणतो की नको. तर अभि म्हणतो की मग तर तुम्ही म्हणता की तिची काळजी घेत नाही, मग माझ्याच सुद्धा काळजी घेण्यात धमक आहे. तर Akshay म्हणतो की अरे अगोदर तू शांत हो, अर्थात झोपलीस, तू दारू पेलेला आहे त्यामुळे तू वर जा. अभि नशेमध्ये म्हणतो की मला काहीच झाले नाही, तू अर्थाला माझ्याकडे दे. अरे स्वतःची अगोदर काळजी घे, अगोदर तू वर जा. तर अभि ऐकायला तयार नसतो आणि दे माझ्याकडे असे तो म्हणत असतो. आणि तेवढ्यात rama धावत येते आणि काय काय करता तुम्ही? आणि अभिला म्हणते की तुम्ही अशा अवस्थेमध्ये अर्थाला घेऊ नका, म्हणून ती Akshay कडून अभि अर्थाला तिच्याकडे घेते. तेव्हा अभि रमाला म्हणतो की तू का आली इकडेस, दोन शहाणे माणसं बोलत असताना वेड्याची मध्ये यायची काय गरज? Akshay म्हणतो की अभि, आणि अभि रमाला म्हणतो की अर्थाला इकडे दे. तर rama म्हणते की आत्ता तुम्ही नाही घेऊ शकत, उद्या घ्या तुम्ही. Akshay म्हणत असतो की अरे अभि शांत, ती झोपलेली आहे, जरा हळूच बोल. आणि Akshay रमाला आतमध्ये अर्थाला घेऊन जायला सांगतो. तर अभि हा बडबड करतच असतो आणि तो rama मागे धावतच जातो. तेव्हा rama घाईने आतमध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते. तर अभि दरवाजा सुद्धा वाजवतो आणि माझे बाळ आहे, तू बाळाला लांब ठेवू शकत नाही म्हणून जोरजोराने तो दार वाजवत असतो. तर Akshay त्याला म्हणतो की अरे शांत हो जरा अभि, आणि रमाला म्हणतो की rama तू दार उघडू नकोस. तर rama आतमधून म्हणते की अभि दादा, आत्ता तुम्ही अर्थाला नाही घेऊ शकत, तुम्ही उद्या या, मी उद्या तुम्हाला अर्थाला देते. तेव्हा अभि जोराने रमावर ओरडतो की तू मला हे नाही सांगू शकत. तेव्हा Akshay अभिवर ओरडतो आणि रमाला म्हणतो की अजिबात दार उघडू नकोस. तेव्हा अभि म्हणत असतो की अगं rama दार उघड, दार उघड. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे, एका अटीवर मी दार उघडते, मी अर्थाला तुमच्याकडे देते, परंतु अर्थाला कोणताही त्रास होता कामा नये. तर Akshay म्हणतो की rama दार उघडू नकोस. तेव्हा rama लगेच दरवाजा उघडते. तर Akshay म्हणतो की rama काय तू कशाला दरवाजा उघडलास? तर rama अभिला म्हणते की अभि दादा, अर्थाला त्रास होईल असे ओरडू नका, अगदी शांत राहून तुम्ही अर्थाला घ्या. तेव्हा rama अभिच्या हातामध्ये अर्थाला देते. तर Akshay रमाला रागवत असतो. तर अभि हा बाळाला घेतो आणि माझ्या आरतीचे बाळ आहे ते, मी बघेन ना काय करायचे ते, आणि बाळाला घेऊन तो बाहेर जातो. अभि तर नशेमध्येच असतो. तर Akshay आणि rama त्याच्या मागे धावत येतात. तर Akshay ला अर्थाची खूप काळजी लागलेली असते आणि तो अभिला म्हणतो की अरे व्यवस्थित धर, काय करतोस तू? अभि नशेमध्ये म्हणतो की मी काळजी घेतो तर काय होते?
तुम्ही का मध्ये मध्ये येता? Akshay म्हणतो की अरे अभि असे नको रे, तू दारू पेलेला आहे आता, तुला नीट घेता सुद्धा येत नाही. तर अभि म्हणतो की एक मिनिट, तुम्ही अगोदर ठरवा की मी बाळाला सांभाळू की नको सांभाळू, मग मी सांभाळतो. तर तुम्ही मला सांगू नका की मी नेमकं काय करायचे ते. मग तुम्हीच म्हणता की माझं बाळ आहे, मग मीच बघेल की कसे धरायचे काय करायचे ते. तेव्हा Akshay अरे अभि तुझ्या हातातून ते पडेल, तू दारू पेलेला आहे, तू व्यवस्थित धर, अर्थाला त्रास होऊ नको देऊ. म्हणून Akshay च्या जीवाची खूप घालमेल चालू असते. rama मात्र शांत असते, तिला सुद्धा अभिचा खूप राग येत असतो. तेव्हा rama म्हणते की अभि दादा आओ थोडा वेळासाठी आम्ही तुमच्याकडे अर्थाला दिले, मग आता द्या तुम्ही अर्थाला यांच्याकडे. तेव्हा अभि जोराने रमावर ओरडतो की तू मध्ये बोलूच नको. तर Akshay म्हणतो की अरे अभ्या काय करतोस, माझ्याकडे दे. तेव्हा अभि पुन्हा म्हणतो की मी आपलं ठरलं होतं की शहाणे माणसं बोलत असताना वेड्याने मध्ये बोलायचे नाही, मग ही का मध्ये बोलतेस, काळजी कशी घ्यायची ते तू शिकवणार का मला? आणि अभिचे तोल जात असतात. तर rama जोराने ओरडते की अगोदर तुम्ही अर्थाला व्यवस्थित धरा. Akshay सुद्धा तेच म्हणत असतो. अभि पुन्हा रडायला लागतो आणि तू तर rama मला काही शिकूच नको, तू तर चांगली काळजी घेतली आरतीची, मग तशीच काळजी घेणार का तू अर्थाची? ते माझं बाळ आहे, मी बघेन काय करायचे ते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे अभ्या काय बोलतोस तू हे? तर अभि म्हणतो की तू जा रे. Akshay मुकादम आला, नंबर 1 मुक्का, नंबर 1 भाऊ, माझा भाऊ आणि नंबर 1 नवरा बनून आलाय आणि मला शिकवणार कसे बोलायचे, नंबर 1 बाप. तर Akshay म्हणतो की बात झाली, तुला जे काही बोलायचे असेल ते मला बोल, पण अर्थाला माझ्याकडे दे. तर अभि पुन्हा ओरडतो, मी तुमच्याकडे का देऊ, माझी मुलगी आहे ती. अरे तुम्ही घेऊ सुद्धा नका ह्या मुलीला, खरंच खूप डेंजर मुलगी आहे ही. आणि ही आली आणि माझी बायको गेली. तर अभि जोरजोराने हसायला लागतो, नशेमध्येच असतो. तर rama ही Akshay ला बाजूला ओढते आणि असून द्या अर्थाला त्यांच्याकडे आणि बाजूला घेऊन म्हणते की ती अर्था नाही तर बाहुली आहे. तेव्हा Akshay म्हणतो की काय बाहुली, अर्था नाही ती? rama नाही म्हणते. तेव्हा रमाला अर्थाला तिने झोपवलेले आणि त्या बाहुलीला त्या दुपट्यामध्ये गुंडाळलेले आणि अभिच्या हातामध्ये दिलेले आठवते. तर rama Akshay ला म्हणते की आपण अर्थाला अशा अवस्थेत त्यांच्याकडे नाही देऊ शकत. Akshay ला खूप वाईट वाटते. Akshay म्हणतो की ही काय पद्धत आहे लहान बाळाबरोबर असे वागण्याची. तेव्हा rama म्हणते की शांत, तुम्ही त्यांना बोलून मोकळे होऊन द्या, त्यांना काहीच म्हणू नका, जे काही बोलायचे असेल ते त्यांना बोलून द्या, त्यांना कळायला नको की ती बाहुली आहे. Akshay रडतच म्हणतो की कसा वागतो हा आब्या. तर अभि हसतो पण आणि रडतो पण, ही आली आणि माझी बायको गेली रे. आणि ए आठवते का तुम्हाला माझी बायको? तर Akshay अभिला म्हणतो शांत हो. तेव्हा अभि म्हणतो की हिला तरी आठवत असेल का, हिला तर काही फरकच पडत नाही, ही रडतच नाही, ए रडकी आहे ही. म्हणून अभि दुपट्यामधील तिचे तोंड पाहायला जातो तर ती बाहुली असते. अभि उठतो, म्हणजे तुम्ही माझ्याशी असा गेम खेळला का माझी अर्था, मी किती वाईट आहे, अभिषेक मुकादम किती फालतू बाप आहे हे सिद्ध केले ना मस्त.
तर rama म्हणते की अभिदादा असे काही नाही. तर अभि मात्र रमाला काही बोलून देत नाही आणि त्या बाहुलीला चिरडून Akshay च्या अंगावर फेकून देतो. तर Akshay म्हणतो की बास अभ्या, काय चालले तुझे हे सर्व? आणि तेवढ्यात सीमा सुद्धा बाहेर येते आणि पार्वती आजी सुद्धा बाहेर येते. तर rama ही त्या बाहुलीला उचलते आणि अभिदादा काय करता तुम्ही हे सर्व, का वागता तुम्ही असे म्हणून जोराने अभिवर ओरडते. काय दोष आहे त्या बिचारीचा, का तुम्ही इतका राग त्या अर्थावर काढता, का अर्थाला दोषी ठरवता? rama सुद्धा खूप रडत हे सर्व अभिला बोलत असते. त्या बिचारीला माहिती सुद्धा नाही की त्या बिचारीच्या आयुष्यामध्ये काय घडते ते. तुम्ही आज जे काही वागलात ना अभिदादा, ते मी कधीच विसरणार नाही. इथून पुढे तुम्ही अर्थाला हात लावायचा नाही आणि भलेही तुमची ती मुलगी असेल परंतु मी तुम्हाला तिच्याजवळ नाही येऊन देणार. ज्यांना आपलं मूल सांभाळता येत नाही त्यांना पालक होण्याचा कोणताही अधिकार नाही. तेव्हा पार्वती आजी रमावरच ओरडते की rama, काही अक्कल आहे का तुला? ह्या भाषेमध्ये तू अभिषेकशी बोलते का? बाप आहे तो बाळाचा, मग त्याच्याशी तू या भाषेमध्ये नाही बोलू शकत. तेव्हा Akshay म्हणतो की ए आजी, आत्ता अभिने जे काही, तर पार्वती आजी म्हणते की Akshay तू मध्ये एक शब्द सुद्धा बोलू नकोस. आजपर्यंत रमाचा मी सर्व वेंधळेपणा सहन केला, पण अभिषेकशी बोलताना ही भाषा मी खपून घेणार नाही. बाप आहे तो बाळाचा, मग त्याच्याशी ह्या भाषेमध्ये ही बोलूच कशी शकते? तर rama विचारते की मग काय करायचे, बाहुली आहे हे कळाल्यानंतर त्यांनी तिला फेकून दिले, मग त्याच्या अगोदर अर्था आहे म्हणूनच ते तिच्याशी बोलत होते ना, आणि अर्था हातामध्ये होती तर तेव्हा ते तिच्याला कसे हाताळत होते. तुम्ही जर ते बघितले असते तर आई आजी तुम्ही सुद्धा तेच केले असते. तेव्हा अभि आजीला म्हणतो की मस्त गेम झाला इकडे, वाईट कोण आहे मी का? तर rama रडतच म्हणते की नाही अभि दादा तुम्ही चुकता. तेव्हा सीमा सुद्धा अभिवर ओरडते. तर rama ही आई आजी पुढे हात जोडते, माफ करा मला, पण मी अर्थाच्या जीवाशी नाही खेळू शकत. तुम्ही काही म्हणा, जर अर्थाच्या जीवाला धोका आहे तर तिचा जन्मदाता बाप का असेना, मी त्याच्या हातात नाही देऊ शकत अर्थाला. तुम्ही जी शिक्षा देता ती मी भोगायला तयार आहे, तुम्हाला काय शिक्षा द्यायची असेल ती मला द्या. तेव्हा अभि म्हणतो की मग माझे सुद्धा म्हणणे नीट ऐकून घ्या, मी या बाळाकडे बघणार सुद्धा नाही, लक्ष देणार नाही, काळजी घेणार नाही, सांभाळणार सुद्धा नाही. जर काही करायचे असेल ह्या बाळाचे तर मी त्याला फक्त त्रास देणार, फक्त मी त्याला त्रास देणार. तर आजीला सुद्धा अभिचा राग येतो. तेव्हा rama तर खूप रडत असते आणि तेच बोलत तो अभि आतमध्ये निघून जातो. तर Akshay आजीला म्हणतो की बघितलेस ना आजी याचा हा ॲटिट्यूडपणा, आणि तू याला पाठीशी घालते, हेच तू आत्तापर्यंत शशिकांत मुकादम विषयी सुद्धा करत आली. तेव्हा पार्वती आजी Akshay वर ओरडते की Akshay, तर Akshay म्हणतो की काय, rama त्याच्यावर ओरडत होती आणि तू रमावर ओरडलीस, पण अभि ज्या पद्धतीने बोलला वागला त्यावर तू काहीच रिॲक्ट होणार नाही का? तेव्हा आजी म्हणते की अरे त्याची अवस्था बघ, दारूच्या नशेमध्ये तो हे सर्व बोलतो. Akshay म्हणतो की म्हणून काय आता? तर rama म्हणते की मग दारूच्या नशेमध्ये त्यांनी अर्थाला फेकून दिले असते तर चालले असते का तुम्हाला? आजी म्हणते की अगं बाहुलीच फेकली, अर्थाला तर नाही ना फेकले. तेव्हा rama आणखीन रडते आणि आई आजी काय बोलता तुम्ही हे सर्व? तर Akshay म्हणतो की मग आपण आजी वाट बघायची की अर्थाला टाकून देण्याची. तेव्हा rama म्हणते की जाऊन द्या आणि आई आजी पुढे पुन्हा हात जोडते आणि आमची चूक झाली, आम्ही चुकीचे बोललो त्याबद्दल आम्हाला माफ करा, परंतु तुम्ही जे काही बोलताना ते मला अजिबात नाही आवडत. या विषयावर मला आत्ता नाही बोलायचे. मी तुम्हाला म्हटले की तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ते तुम्ही मला देऊ शकता, ती शिक्षा मी भोगायला सुद्धा तयार आहे, पण ह्या अशा अवस्थेत मी अर्थाला अभिदादांकडे नाही देऊ शकत. सून म्हणून आतापर्यंत मी सर्व काही सहन केले, पण एक आई म्हणून मी हे सर्व नाही सहन करू शकत. त्यानंतर रात्री rama आणि Akshay अर्थाला घेऊन झोपी जातात. तर सकाळ होते, सकाळचे 7 वाजता. तर रमाला जाग येते आणि अर्था मात्र उठलेली असते आणि ती अगदी हसत रमाकडे बघत असते. रमाला खूप छान वाटते. rama उठते आणि पुन्हा बाहेर जायला निघते. त्यानंतर इकडे आनंद हा जान्हवीवर ओरडत असतो की अगं जानू, तू पुन्हा दरवाजा लावून घेतलास, झुम्मा मात्र तू खेळतेस आणि झोमते मात्र मला. आणि जान्हवीला दार उघडण्यासाठी तो आवाज देऊ लागतो. तेव्हा जान्हवीचा तो अवतार बघून आनंद म्हणतो की काय जान्हवी चॅम्प की जॅकी चॅम्प? आणि जान्हवीला विचारतो की तू असे जॅकी चॅन सारखे कपडे का घातलेस? Don't tail तू कुठल्या तरी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला चालली का? रील तू रील बनवते या कपड्यामध्ये, खरे सांग. जान्हवी मात्र काही बोलत नसते आणि आनंद समोर ती फक्त हात जोडते आणि नमस्कार करते. तर आनंद म्हणतो की हो आशीर्वाद आहे, मस्त कर सर्व. तेव्हा जान्हवी मात्र कराटे स्टाईलमध्ये एक असा बॉक्सिंग करण्यासाठी हात पुढे करते आणि कराटे स्टाईलमध्ये ती आनंदला खाली सुद्धा पाडते. तेव्हा आनंद तर खूप घाबरतो. आनंद म्हणतो की जानू हे काय, तू तर झुम्मा खेळत होती, मग आता हे काय? तर जान्हवी म्हणते की कराटे स्टाईल. आनंद म्हणतो की काय काय पण गरज काय तुला कराटे वगैरे शिकायची? तेव्हा जान्हवी म्हणते की काय गरज, उद्या जर माझ्यावर वाईट वेळ आली तर मी अलर्ट असायला हवे, उद्या जर कोणी धावून आले तर मी त्याला हरवायला हवे आणि समोरून जर गाडी येत असेल तर त्या गाडीच्या खाली जाऊन असे गोल फिरून चतुराईने रजनीकांत सारखं समोर उभे राहायला हवे आणि जर कोणी गुंड छेड काढण्यासाठी आला तर त्या गुंडाला असे म्हणून ती आनंदलाच मारू लागते. तेव्हा आनंद ओरडतो की मी गुंड आहेस का, मी नवरा आहे तुझा, मग मला का मारतेस तू? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, मग मी प्रॅक्टिस कुणाबरोबर करणार? आनंद म्हणतो की मग माझ्याबरोबर का? तर जान्हवी म्हणते की हो ऑफकोर्स तुझ्याच बरोबर. आनंद म्हणतो की जानू हे बघ, तू उगाच डोक्यामध्ये काही खूळ भरू नकोस, मी तुझा नवरा आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की उठ, चल उठ म्हटले ना. तर आनंद म्हणतो की तू प्रॉमिस कर की तू मला मारणार नाही. तेव्हा जान्हवी त्याला हात देऊन आणखीन चांगले मारू लागते. आनंद खूप ओरडत असतो की मला मारतेस, नको जानू, मारू नकोस. तेव्हा इकडे rama ही अर्थासाठी दूध घेऊन येते आणि अर्थाने लोडला लात मारून थोडेसे बाजूला लोटलेले असते. तर rama म्हणते की अरे वा, इतकी मोठी झालीस, आणि Akshay ला उठवते. आणि अर्थाने काय केले माहिती आहे का? तर Akshay उठतो की काय? तेव्हा rama म्हणते की अर्थाला लोडला लात मारून बाजूला फेकले. तेव्हा Akshay हसून म्हणतो की हो का, लात मारली म्हणजे अगदी माझ्यासारखी फुटबॉल फॅन होणार. आणि पुन्हा लोड तिच्या पायाजवळ धरून म्हणतो की हे घे, आणखीन लात मार. तेव्हा rama म्हणते की अहो हे काय आनंदाची गोष्ट नाही, ही काळजीचं आहे, कारण अशीच लात मारत मारत ती जर खाली पडली तर, आपला बेड किती उंच आहे आणि ती बेडवरून जर खाली पडली तर, जर काही झाले तिला तर मग. तेव्हा Akshay म्हणतो की मग मी आता बेड चेंज करू का? rama म्हणते की हो, विचार काय करता, बेड तर बदलावाच लागेल, आपण छोट्या उंचीचा बेड तयार करून घेऊयात, मग इकडे तिकडे जरी गेली तर काही जास्त प्रॉब्लेम नाही होणार, हो की नाही अर्था? तर अर्था खूप हसत असते. तर म्हणतो की rama तू वेडी आहेस का, असं कसं आपण बेड बदलणार? rama विचारते की मग दुसरा उपाय आहे का तुमच्याकडे? तर Akshay म्हणतो की आपण एक काम करू, हिला पुन्हा पाळण्यामध्ये झोपूयात. म्हणते की अहो असे काय करता, ह्या ठमूबाईला असे तसे व्हायचे असते, हात वगैरे असा आरामशीर तिला झोपायचे असते आणि तिची उंची वाढल्यानंतर आपण तिला पाळण्यामध्ये नाही ठेवू शकणार, म्हणून मी तुम्हाला म्हणते की आपण बेड बदलून टाकूयात, मग तिला आपल्यामध्ये झोपावे लागणार. तर Akshay म्हणतो की मग आपल्यामध्ये, मग आपण एक काम करू, तिला एखादी दुसरी रूम देऊ. rama म्हणते की काय, एवढ्याशा बाळाला दुसरी खोली, अजून 3-4 वर्ष तरी ती आपल्याच जवळ झोपेल. Akshay म्हणतो की बापरे, 3-4 वर्ष? तर rama म्हणते की हो, म्हणजे 3-4 वर्ष तर काही माझी फुटबॉल टीम होत नाही. rama म्हणते की काय हो, काय म्हटलात? Akshay म्हणतो की काही नाही आणि करतो मी तुम्ही म्हणाल तसं. तर रमाला हसू येते. तेव्हा rama खुश होऊन अक्षयला कॉफी पिण्यासाठी देते आणि दोघे सुद्धा अर्थाकडे बघून खूप छान हसतात, कारण अर्था सुद्धा तशीच हसत असते आणि rama खुश होऊन अक्षयकडे बघून हसते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही अक्षयला म्हणत असते की मागच्या वेळी जेव्हा लस दिली होती तेव्हा हिच्याऐवजी जास्त तेच रडले. तेव्हा Akshay सीमाला म्हणतो की हो, बिचारी इतकी रडत होती की तिला बघून मला सुद्धा रडायला आले. तेव्हा सीमा म्हणते की हा बाबा झालाय, बाबाचं म्हण आहे त्याचे, आणि आपल्या लेकीला जर काही झाले तर बाबांना खूप त्रास होतो, हो की नाही? तेव्हा सर्वजण अर्थाला घेऊन खूप खूप खुश असतात, काका, जान्हवी, सीमा, आयाजी. तर rama ते सर्व प्रेम बघून म्हणते की आपल्या सर्वांचे खरंच अर्थावर किती प्रेम आहे. तेव्हा Akshay म्हणतो की आभ्या सोडून, आणि तेवढ्यात दरवाजात आभ्या इतका दारू पिऊन येतो आणि स्वतःला त्याला इतकी नशा चढलेली असते तर तो दरवाजातच धडपडतो. सर्वजण अभिकडे बघत असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.